नमस्कार, आज आपण लोणंद या ठिकाणी मार्केटमध्ये आलो होतो. तर लोणंदच्या बाजाराविषयी आपण संपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. तर आपण बघूया बाजारात अ, काय किमतीचे जनावर आहेत आणि कसे आहेत त्याची थोडक्यात तुम्हाला माहिती मी देतो. तर आपण बघूया पुढं. अ, या साईडला जनावर दिसतात, ती बोकडं आहे, सगळी बोकडं पाटे आहेत आणि यांनाही सटामध्ये द्यायचे आहेत, म्हणजे एक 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 तोडून द्यायला ते तयार नाही. तर त्यांचं चालाय बोलू पुढं, हे त्याचं मालक आहे. आपण बघूया त्यांना विचारून काय सांगतात, कसं सांगतात, किमतीचं काय पडेल. तर अ, बोकडं बघितली तर एकदम मजबूत आणि वजनाला चांगली आणि दणकट आहेत. क्वांटिटी पण विचारू काय किमतीची आहे, त्यांचा नंबरही तुमच्यापर्यंत आपण पोहोचवूया. कानाला बिनाला चांगली लांब आहे ती. अ, दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं एकदा.
संदीप तानाजी माने, jejuri.
गाव कुठलं? जेजुरीचं होय. अ, हे काय किमतीचं जनावर आहे आता बोकडं जर समजा एक एक घ्यायचं म्हणलं तर काय पडणार?
ते भेटते सात हजाराने.
आणि जर सगळ्या साठात घेतलं तर असं?
साताने भेटते साडेपाच सहा हजार.
होय. मागणी काय झाली बाजारात त्याला?
त्याला मागणी झाली साडेचार पाच हजार रुपये होते, साडेचार हजार तर नीट.
होय, साडेचार हजार होती. तुमच्या घरची सगळी.
हा, घरचे.
आता तिकडं बघितलं तर एवढी एवढी याच्यापेक्षा लहान पिल्लं असलं त्याची किंमत अडीच तीन हजार सांगते ती, आणि मोठ्याची म्हणजे वाज कमीच होते ना. मित्रांनो, अधिक माहितीसाठी नंबरसाठी तुम्ही कमेंट करू शकता आणि माहिती मिळवू शकता. किती माल आहे तुमच्या असला?
घरी अजून आहेत दहा पंधरा आहेत.
कुणाला जर पाहिजे असेल पाटी बोकड तर मिळते ना? कॉल केला चालतंय का, का व्हॉट्सअप करावं?
कॉल केला, व्हॉट्सअप केला तरी चालतं.
होय. दरवेळेस असता बाजारात का कसं काय?
नाही, आम्ही आपलं कवा तरी असतो.
कवा तरी ना. तर माल विकायला तरच बाजारामध्ये इथं येत आहे म्हणायचा.
माल आपला विकाय आलो. अरे काय करतो?
तर मित्रांनो, लोणंद मार्केटमध्ये असं चांगला माल आलेला, तर जिथं चांगलं आहे त्याचा आपण व्हिडिओ लोकांपावतर पोहोचवत असतो. तर नक्की संपर्क करा यांच्याबरोबर, यांना कॉल करा, तुम्हाला योग्य भावामध्ये ॲडजस्ट करून दिलं जाईल. मेथी, दसरथ घास, शेवरी, सुबाबळ, हादगा सर्व प्रकारचे चारा बियाणे तुम्हाला महाराष्ट्रभर उपलब्ध होणार आहेत.